राजे तुम्ही पुढे निघा, विशालगडावर पोहोचा. जोपर्यंत हा बाजी खिंडीत उभा आहे तोपर्यंत एकही गनिम पुढे सरकू देणार नाही. राज लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. जय शिवराय मित्रांनो, मी सागर मदने. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा मावळामधल्या असंख्य मावळ्यांना एकत्र करून हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं. स्वराज्याच्या या अग्निकुंडामध्ये कित्येक वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली होती. त्यापैकीच एक म्हणजे पावनखिंडीमध्ये ज्यांनी आपला अफाट शौर्य गाजवून महाराजांचा जीव वाचवला होता, असे शूरवीर बाजीप्रभू देशपांडे यांचं गाव पाहण्यासाठी आज आपण जाणार आहोत. साडेतीनशे ते पावणे चारशे वर्षानंतर बाजीप्रभूंचं मूळ गाव आत्ता कसं आहे ना, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यामध्ये शिंद नावाचं गाव आहे, ज्या गावामध्ये बाजीप्रभूंचा जन्म झाला होता आणि तेच गाव आज या व्हिडिओमध्ये आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. छत्रपती शिवरायांच्या काळातील बारा मावळांपैकी एक म्हणजे हिरडस मावळ. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्याच्या आजूबाजूचा हा प्रदेश शूरवीरांची जन्मभूमी आणि कर्मभूमी मानला जातो. इथेच तलवारीचा खणखणाट करून स्वराज्यासाठी रक्त सांडणाऱ्या अनेक वीरांनी जन्म घेतला. त्यापैकीच स्वराज्याचे शूर सेनानी अर्थात बाजीप्रभू. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात असलेलं शिंद हे गाव बाजीप्रभूंचं शिवकाळातलं मूळ गाव. भोर शहरापासून हे गाव फक्त आठ किलोमीटर अंतरावरती आहे. भोर शहरातील एस टी स्टँडपासून भोलावड्याकडे जाणाऱ्या याच पुलावरून थोडंसं पुढे आल्यावर रस्त्याच्या कडेला डाव्या बाजूला ही कमान दिसते. या कमानीतून पुढे निघाल्यावर साधारणतः चार पाच किलोमीटर अंतरावरती शिंद हे गाव आहे. छत्रपती शिवरायांच्या काळात या गावात फक्त सत्तावीस घरं होती अशी माहिती इथले स्थानिक ग्रामस्थ सांगतात. आता मात्र गावाचा प्रचंड विस्तार झाला आहे. पण या गावामध्ये बाजीप्रभूंच्या काळातील म्हणजे शिवकाळातील सध्या काय काय आहे हे पाहण्यासाठी आपण या गावामध्ये पोहोचलो. हिरडस मावळातील सह्याद्रीच्या डोंगर रांगात वसलेलं हे अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य गाव. गावात पोहोचताच वीररत्न बाजीप्रभूंचं सुंदर स्मारक आपल्या नजरेस पडतं.
गावात शिवकाळातील तर नाही, पण मागच्या शे दीडशे वर्षातील जुन्या बांधकाम शैलीतील काही घरं आजही पाहायला मिळतात. शिंद गावामध्ये आता आपण पोहोचलोय आणि इथं आपल्याला काही ज्येष्ठ नागरिक भेटलेत. काका नमस्कार.
हं.
बाजीप्रभू देशपांडेंचं हे गाव आहे, तर त्यांच्या काळातलं म्हणजे त्यांचं जुनं राहतं घर, वाडा वगैरे असं काही गावामध्ये आहे का?
हो. काय काय नाही, कुणाला पाहायलाच मिळलं नाही. नाही.
नाहीये का? वीररत्न बाजीप्रभू देशपांडे यांचं मूळ गाव असणाऱ्या शिंदगावी त्यांच्या पराक्रमाचं, शौर्याचं प्रतीक म्हणून त्यांचं एक स्मारक उभारण्यात आलेलं आहे, जे की तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल. कोल्हापुरातल्या पन्हाळगड किल्ल्यावरती जाताना आपल्याला बाजीप्रभूंचं एक स्मारक पाहायला मिळतं आणि त्या स्मारकाची हुबेहूब प्रतिकृती आपल्याला या गावामध्ये देखील पाहायला मिळते. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याच्या इतिहासामध्ये बाजीप्रभूंचं योगदान आपल्या सगळ्यांना माहीत आहे. घोडखिंड ज्यांच्या रक्तानं आणि पराक्रमानं पावनखिंड झाली ना, ते वीर बाजीप्रभू देशपांडे यांचं जे मूळ गाव आहे, ज्या गावाच्या अंगाखांद्यावरती बाजीप्रभू खेळले बागडले असतील, ज्या गावामध्ये बाजीप्रभू लहानाचे मोठे झाले असतील, ते हिरडस मावळातलं हेच शिंद गाव आणि या गावामध्ये असलेलं बाजीप्रभू देशपांडे यांचं हे स्मारक आता आपण पाहणार आहोत. बाजीप्रभूंचा इतिहास आणि पराक्रम संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. तारीख होती तेरा जुलै सोळाशे साठ. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरून सिद्धी जोहरच्या वेढ्यातून निसटले. ते घोडखिंडीच्या आसपास पोहोचले, पण सिद्धी मसूदचे सैन्य पाठलागावर असल्यामुळे बाजीप्रभूंनी तीनशे बांदलवीरांना सोबत घेऊन घोडखिंडीत थांबून महाराजांना विशालगडाकडे जायला सांगितले. राजा, तुम्ही विशालगडाकडे निघा, पोहोचल्यावर तोफांचे तीन बार द्या. जोपर्यंत हा बाजी खिंडीत उभा आहे तोपर्यंत एकही गनिम पुढं सरकू देणार नाही. बाजीप्रभू आणि बांदल सेनेच्या अफाट शौर्यामुळे महाराज सुखरूप विशालगडावर पोहोचले. मराठ्यांच्या रक्तानं घोडखिंड पावन झाली. पुढे हीच खिंड पावनखिंड म्हणून इतिहासात अमर झाली. आपल्या अफाट शौर्यानं महाराजांचा जीव वाचवणारे बाजीप्रभू यांचं हे मूळ गाव. शिंदगावात असलेलं हे शिवाजी महाराजांच्या काळातील महादेवाचं मंदिर. मंदिराचे शिखर नव्यानं बांधलेलं असून मूळ मंदिर मात्र पूर्णतः दगडी बांधकामातील म्हणजे शिवरायांच्या काळातील आहे.
बाजीप्रभू देशपांडे यांच्या शिंद गावातील स्मारकाच्या मागच्या बाजूला आपल्याला एक शिवमंदिर पाहायला मिळतंय, जे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामधलंच आहे. आणि त्या मंदिराच्या समोर आपल्याला या ठिकाणी बघू शकता काही नंदी महादेवाच्या मूर्ती पाहायला मिळत आहेत. तीन मूर्ती आहेत नंदीच्या इथं, त्यातल्या ज्या दोन मूर्ती आहेत त्या जराशा जीर्ण झालेल्या आहेत, म्हणजे फार जुन्या मूर्ती असल्यामुळे, जवळपास चारशे वर्षापूर्वीच्या मूर्ती असल्यामुळे त्या आपल्याला अतिशय जीर्ण झालेल्या पाहायला मिळत आहेत. आणि इथे सुद्धा अतिशय सुंदर अशी आखीव रेखीव मूर्ती आपल्याला अजून सुद्धा पाहायला मिळत आहे. आणि विशेष म्हणजे याच मूर्त्यांच्या समोरच्या बाजूला एक शिवपिंड देखील आपल्याला इथं पाहायला मिळते. खरं तर ही पिंड सुद्धा फार प्राचीन आहे हे पाहता क्षणी आपल्या लक्षात येतं. आणि या बाजूला जर आपण पाहिलं ना तर इथं आपल्याला जुन्या काळातलं प्राचीन महादेवाचं मंदिर पाहायला मिळत आहे. बाजीप्रभूंच्या स्मारकाजवळ रस्त्यालगतच एक भली मोठी सतीशिळा पाहायला मिळते. मात्र ही सतीशिळा कोणाची आहे याची निश्चित माहिती कोणाकडेही नाही. गावातलेच का तुम्ही?
हो.
हे गाव बाजीप्रभूंचं गाव का?
हा बाजी प्रभूंचा.
मग काय काय आहे या गावामध्ये बाजीप्रभूंच्या काळातलं?
काही राहिलं नाही बघा, फक्त माणसं तेवढे राहिले.
फक्त माणसं.
हो.
म्हणजे जुन्या काळात बाजीप्रभू जिथं ज्या घरामध्ये ज्या वाड्यामध्ये राहिले त्या वाड्याचं काय अवशेष वगैरे
काय नाही, काय नाही, सपाट आहे तिथं.
काहीच नाही. कुठल्या बाजूला वाडा होता काही सांगता येईल का तुम्हाला?
नाही नाही, आमचा जन्म नसेल तेव्हा.
बर, म्हणजे आता पूर्वीच्या लोकांनी काही सांगितलं नाही का की गावामध्ये कुठं साधारणतः वाडा असेल काय?
नाही नाही, कोण सा नाही नाही, असं कशाला कोण गेलं सांगायला? पूर्वी तर कोण राहिलंच नाही म्हणलं, काय सांगायचं आपण.
मग आता फक्त बाजीप्रभूंची ओळख म्हणजे गावात असलेला पुतळा.
पुतळा हा bajibrabhu ह्या गावचा आहे म्हणून हा पुतळा आहे.
गावामध्ये असलेलं हे भैरवनाथाचं मंदिर. मंदिर पूर्णतः नव्यानं बांधलेलं आहे. गावातील भैरवनाथाच्या मंदिरासमोर सध्या आपण आहोत. हे मंदिर जर बाहेरून पाहिलं ना तर नव्यानं उभारलेलं आपल्याला पाहायला मिळतंय, पण याच मंदिराच्या समोर आपल्याला काही जुन्या काळातल्या मूर्ती पाहायला मिळाल्या आणि सोबतच काही विरगळ सुद्धा इथं पाहायला मिळाल्या. जुन्या काळी युद्धामध्ये मरण पावलेल्या वीरांच्या स्मरणार्थ वीरगळी उभ्या केल्या जायच्या, जेणेकरून त्यांचं जे शौर्य आहे, पराक्रम आहे, त्यातून पुढच्या पिढीला प्रेरणा मिळावी यासाठी त्या वीरांच्या स्मरणार्थ वीरगळी उभ्या केल्या जायच्या आणि त्या वीरगळींवरती त्यांच्या आयुष्यातले वेगवेगळे प्रसंग कोरले जायचे, जे की आपल्याला इथे सध्या या वीरगळीमध्ये पाहायला मिळत आहेत. तर अशा दोन वीरगळी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सोबतच जुन्या काळातल्या काही मूर्ती सुद्धा आपल्याला याच ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर हे बाबा आपल्याला इथं मंदिरात भेटले, ते आपल्याला काय सांगतात बघा.
सत्तावीस घर होती माझी पूर्वीला मला पूर्वीच्या काळी या गावात सत्तावीस घर, बालेगारीची दोन, मानेची दोन, बामणाची पाच सहा, बरं का?
पूर्वीच्या काळी या गावामध्ये
इतर कोण असतील मला माहीत नाही.
इतर बारा बलुतेदार वेगवेगळे, हां बरोबर.
हां, बारा बलुतेदार. हां,
म्हणजे पूर्वीच्या काळी या गावामध्ये सत्तावीस घरं होती.
हां, मी वाचलेले वाचलेले मी वाचलेले मी बरं का?
आता गाव बर बर बर. मग आता जुन्या काळात बाजीप्रभूंच्या काळातलं इथं काय काय आणखी बघायला?
माझ्या पूर्वीच्या टायमात काय नाही राहिलं, वाडा राहिला काय नाही.
वाडा त्यांचा
शाळा आली, शाळा आली तिथं.
म्हणजे वाडा पाडून शाळा बांधलेली.
हां, जिल्हा परिषद पंचायत समिती.
बाजीप्रभूंच्या जुन्या वाड्याच्या जागी आता शाळा बांधल्याचे ग्रामस्थ सांगतात. मात्र सध्या या ठिकाणी वाड्याचे कोणतेही अवशेष नसल्यामुळे नक्की बाजीप्रभूंचा वाडा कोणत्या जागी होता याची निश्चित माहिती मिळत नाही. गावाच्या आसपास जुन्या काळातील अनेक समाधीशिळा आहेत.
स्वराज्याच्या इतिहासातील शूरवीर योद्धे बाजीप्रभू देशपांडे यांचं हे शिवकाळातलं गाव सध्या कसं आहे हे पाहण्यासाठी या गावाला एकदा नक्की भेट द्या. आणि तुमच्या परिसरामध्ये शिवरायांच्या काळातील कोणकोणत्या मावळ्यांची गावं आहेत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्या ठिकाणी भेट देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.